फिरवायची, म्हणजे ही असे जे कुसुरडे असतात ना ते सगळे पडतात आणि पाणी घालवू काय आणि त्या कुठेतरी तुमच्या खाग्यावर काहीतरी फडको किंवा काय असं बांधून त्या गोळा करून घ्या आणि त्या बाहेर टाकून द्यायचं, जाळून टाकायचं. असं केलात तर साधारणपणे एवढ्या एवढ्या एरियामध्ये अशी 5 ज्यावेळी आवे आपण हे असे दिसतले इकडे, त्याकडे फवारणी आवश्यक आहे. आता ह्याची फवारणी आवश्यक असा. समजा तुमच्याकडे आता औषध आणलेलं नसतं तर लॅमडासारखं औषध, लॅमडा सायोलोसिन किंवा अगदी नेहमी मिळणारा क्लोरोफायरिफॉस किंवा मोनोक्रोटोफॉस, फिप्रोनिल अशा प्रकारची औषधं हेका उपयोगी पडतात. पण आता हेका दुसरं ह्या म्हणजे काय की आता किती वेळा खत दिलं हेका? एकदाच दिलात. मग आत्ता तुम्ही ह्याचं खत देवा, म्हणजे आता कुठचं खत देणार होतास तुम्ही?
आता युरिया देणार होतो.
देणार होतं, त्याच्याबरोबर थोडं सुपर फॉस्फेट देवा आणि थोडं पोटॅश पण घाला. आता त्याचा फार उपयोग उत्पन्नासाठी नाही होतो, पण रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी त्याचा उपयोग होत. तर तो थोडं आणि फवारणी शक्यतो आता अंदाज घ्या, जर पाऊस भरपूर लागलो तर कदाचित ही कीड निघून जाईल, पण असाच जर वातावरण राहिलं तर ही काड जोमात वाढतली आणि तुमचं पीक चांगलं असा. आणि त्याच्यात जर तुम्ही युरिया दिलात नुसतो तर खूप ह्या वाढतली. त्याच्यामुळे फवारणी आवश्यकच आहे का. आणि पुढच्या वर्षी लक्षात ठेवा की हे आव्यांची संख्या म्हणजे त्याचं अंतर असं तर योग्य ठेवा, आव्यांची संख्या खूप असा त्या ठराविक एरियामध्ये. तर ही ओव्हरऑल भातशेतीची जमीन तुमची चांगली असा, त्याचं कारठाण पण चांगली असा, पण त्याच्यात जी वाढ अनावश्यक होता ना ती वाढ आणि